मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यात आता गदारोळ झालाय. देशमुख हत्या प्रकरणात रोज मोठे खुलासे होताना दिसत आहेत. या प्रकरणी आता भाजप आमदार सुरेश धस यांनी मोठा दावा केलाय. वाल्मिकी अण्णा को दिखाना है हम कितने डेंजर है, यासाठी हा खून झालाय, असा खळबळजनक दावा धस यांनी केलाय. तसंच 2 महिन्यापूर्वी 2 कोटींमधले 50 लाख दिले होते, असं धस म्हणाले. यावेळी बोलताना धस म्हणाले की सुदर्शन घुले हा वाल्मिकचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता आहे. 2 कोटी रुपयामधील 50 लाख 2 महिन्यापूर्वीच दिलेत. खंडणीचे 1.5 कोटी द्यायचे बाकी होते. आकाचे आणि आरोपींचे बोलणे झालेच असेल. सीडीआर काढून कोण कुणाला काय बोललं ते कळेल, पण आता आका वाचणार नाही, असंही धस यावेळी म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.